उपनगर परिसरात भांगेच्या गोळ्या तयार करणारा कारखाना नाशिक पोलिसांनी उद्ध्वस्त केला आहे. ही भांग विक्री करताना दोन जणांना अटक करण्यात आली आहे. अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांना गोपनीय माहिती मिळाली होती की कला वैभव अपार्टमेंट, उपनगर येथे दीपक किसन वाघ, वय वर्ष 42 व सागर मधुकर गरड, वय वर्ष 32 हे स्वतःच्या फायद्यासाठी बेकायदेशीररित्या भांग हा मादक पदार्थ स्वतःच्या कब्जात बाळगून त्याची साठवणूक करून त्यांच्याकडे असलेल्या ग्राइंडिंग मशीनद्वारे भांगेच्या गोळ्या तयार करून त्याची आज सकाळी 7 वाजेच्या सुमारास नाशिक शहरात विक्री करणार आहेत. ही माहिती मिळाल्याने या आरोपींना पथकातील अधिकारी व कर्मचारी यांनी कौशल्य वापरून शिताफीने ताब्यात घेत ते भांगेच्या गोळ्या तयार करत असलेल्या वरील ठिकाणाहून त्यांना पकडून त्यांच्याकडून 280 किलो 396 ग्रॅम वजनाचा भांग हा मादक पदार्थ, ज्याची किंमत 2,80,396 रुपये असून भांगेच्या गोळ्या तयार करण्यासाठी वापरत असलेले इतर साहित्य, साधने, त्यात भांग दळणासाठी वापरत असलेल्या दोन गिरण्या, गॅस शेगड्या, पातेले, पेंगिंग केलेले भांगाच्या गोळ्या असा 3,91,802 रुपये किमतीचा मुद्देमाल असा एकूण 6,72,198 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. सदरचा भांग हा मादक पदार्थ ते त्यांचे साथीदारामार्फत खरेदी करून त्याच्यापासून भांगेच्या गोळ्या तयार करून त्यास श्री KDM मेवावटी असे नाव देऊन विक्री करत असल्याचे निष्पन्न झाले. या आरोपींविरुद्ध उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास उपनगर पोलीस करीत आहेत. Dainik Bhramar, Nashik.